नमस्कार. हो, सकाळीच आज आलोय. आज सुट्टी आहे तर दुट्टी लावली. तर माझ्या जोडीला पहा, ही आमची झिमे आहे. आमची दुट्टी लावली ती इकडं नाही दिसणार, खालतो दाखवतो. हो,
पाहत एक.
एक हो इकडं आहे, एक खुटाची आड आहे, दबील काळाच आहे. हो या पहा, त्यांना चारायची दुट्टी लावली. तर ह्या पहा खेकडं काही नाही दिसत, धवळा धवळा झालाय, धुक्कात पडला खेकडं. तर हे जवळचा पण नाही बेस दिसत, तिकडचा तर काय डोंगर आहे का नाही. हे इकडे साळा आहे त्या दिसत जर जर निळं निळं पत्र, त्याच्या पुढचा तर काही झाडा पण नाही दिसत, मोठी झाडं आहे ती. हो इकडे डोंगरच आहे. हिला भूक लागली पहा, गवत खाते. झिमे, अ झिमे, काय खातेस? जेवलाय? नाश्ता नाही देईल तुला आज? नाही सांगितलं, नाश्ता नाही देईल. तू एक आम्हाला गवसत आलाय. इकडे असा रस्ता आहे, आता गाडी एक येईल दिसेल ती, पहा गाडी आली. इकडे रस्ता आहे, इकडे हा धुकट पडलाय. तर आजचा असा आहे आमचा पाणी आता जरा कमी झालाय, धुकट पडायला सुरुवात झाली. ही आमची लाठी मागून काय आहे आपलीकडं दपायला पाण्यात. ही डिस्को छत्री आमची आहे जुन्या काळातली. अजून धर अशी अटकवायची मागं, अशी अटकवली का मस्त राहते. एक हातात काठी घेतली, एक हातात फोन. तो आलाय, एक गेलाय त्याचा जोडदार पुढं. इकडे पाखरा फार आहे का ते सकाळीच तीन गारठेल आहेत आणि त्यांना पण पुढचा नाही दिसत. तिकडं धवळा धवळा दिसत, तिकडे टावर बांधाय घेतलाय लाईटीचा, ते काही दिसत पण नाही. खटाटवाय घेतलाय. असा डोंगर, डोंगराला पडलाय धुकट. आमचा जोड आलेला आहे, मला गवसत तो वरत वरत चाललाय. ओय झिमे, काय करतेस? आता काही नाही दिसत, ती साळा पण नाही दिसत. तो हांडेवाला पण आलाय तिकडं. मी हो इकडचा डोंगर तर पहा कसा सगळा झाकट झाला आता, जवळचा पण नाही दिसत, का धुकट पसरलाय असं, भिजवायला लागला, वाढत चालला. इकडं धुकट पडायला लागला पाणी असं.
भुलली ती बैल आमची, जिमीनी गवसली. खडकालच हिंडत नाही. धावतीवर पळला, त्याचा जोड भुलला असा त्याला वाटला. त्याचा जोड अठच होता जवळच. जिमी लगेच गेले. जिमी बाळदे आहे आमची बैलांची. नव जिमे.
खडक चिकन आहेत, चपलीवर चालायचे नाही. चपल्या काढल्यात, हे काठीला घेतल्या. सा पहा चिकन झालाय सगळीकडं. पाय इकडूनच गेले, पाय आहेत खडकावर. खडक पापणी.